चला, आम्ही जात आहे बाहेर. आनंदनगरीला आम्ही आज जाणार आहे सगळेजण आणि एक चॅलेंज आम्ही घेतलेला आहे की पूर्ण आनंदनगरी, पूर्ण जगात नाही, पूर्ण आनंदनगरी फिरून येणार आहे आणि फक्त शंभर रुपये खर्च करणार आहे.
आणि गाईज, आम्ही एक चॅलेंज घेतला आहे की आम्ही पूर्ण जगा फिरणार आहे आणि आम्हाला फक्त हा आणि आम्हाला फक्त शंभर रुपये खर्च करायचा आहे. तर लय इंटरेस्टिंग होणार आहे.
म्हणजे शंभर रुपयामध्ये चार जण एन्जॉय करणार आहे आम्ही. तर बघूया ते चॅलेंज होतं का नाही, कारण शंभर रुपयामध्ये तर आजकाल काहीच भेटत नाही. पन्नास पन्नास शंभर शंभर रुपये तर फक्त एक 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 खेळणीचे तिकडे चार्जेस राहतात त्यांचे. तर तरी आपण चॅलेंज घेणार आहे, बघू आपण त्याच्यामध्ये पास होऊ शकतो का नाही आणि किती.
पकडून घ्या दोघांना चार्जिंग लावायला दे ना इतकं समोर
लाईट वगैरे बंद केलेलं आहे कारण घरी कोणी राहणार नाही. बाप्पा आहे तसं, आरती वगैरे झालेली आहे, बाप्पाला घर सांभाळायला दिलेलं आहे आता. आणि चला मग जाऊन येऊया आणि बघूया काय होऊ शकते काय नाही.
दाखव ना किती वाजले, किती आहे?
शंभर रुपये आणि मी तुम्हाला सांगणार आहे की प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही जे खर्च केलेला आहे किती खर्च केलेला आहे.
सेवन
तर चला, हा एक चॅलेंज घेतलेला आहे काहीतरी नवीन करू म्हणून ब्लॉगमध्ये. तर चला आपण निघूया आता. बघ लाले साहेब भुरकावून. चला मग आता
हम तो अभी बड़े हो गए.
ॲक्च्युली आम्ही तसं तर बाहेर जात नाही कारण आता चार जण टू व्हीलरवर पॉसिबल नाही आहे. पण हे खूप जवळ होतं घरापासून. हे बघा गणपतीचं देखावा, म्हणजे जे गणपती बसवलेले खूप छान आहे. हे खूप जवळ होतं म्हणून गेलो होतो आम्ही.
लाइट भी चली गई तो ऊपर ही बैठेंगे. <laughs> वो तो सबसे खतरनाक है.
आएंगे ना? नहीं, वो लोग का पावर बैक रहता है.
हाँ,
पार्किंग किती म्हणे?
घ्यायचे का रे?
आई चला ना बघू नंतर येत परत येताना बघू.
रोज येणार. बघत बघत क्रॉस करा. पुढे पण नसते असं नंतर कसं
चला ना आता खेळण्यामध्ये किती आपल्याला शंभरच रुपये खर्च करायचे.
इकडे मोबाईल जाएगा.
खेळणार आहेस का?
नाही नाही, चल या पॉइंट
खेळ. अरे मला काढू दे ना व्हिडिओ, मी बंदच केलं. थांब थांब.
गेलो तसं आनंदनगरीमध्ये एकतर पाऊस पडल्यामुळे एवढं चिखल होतं ना, असं वाटलं खरंच की का आलो म्हणून. पण हां, रोज रोज घरात बसून पण मुलं पण बोर होऊन जातात स्पेशली, आणि त्यांना एकट्यांना पाठवता येत नाही म्हणून आपण मी गेलं तर ते पण अजून जास्त खुश होतात, म्हणून मग घेऊन जायचं थोडंसं, म्हणजे मुलांना पण थोडं काहीतरी चेंज वाटणार आहे. म्हणजे असं दिवे, लाईटिंग, रोलर कोस्टर, कोस्टरमध्ये वगैरे बसले ते, जम्पिंग जॅक म्हणजे ह्याच्यामध्ये थोडंसं बसले, उड्या मारल्या की मग त्यांना पण थोडंसं बरं वाटतं. फक्त उड्या मारायचे पन्नास पन्नास रुपये एकदम मिनिमम होतं. अदरवाईज जे दुसरे कोस्टर्स वगैरे होतं, ट्रेन वगैरे होतं, ज्याला काय माहिती नाहीत काय काय नावं आहेत त्यांचे, पण सगळ्यांचे खूप जास्त प्राईज होते. कशाला नव्वद आहे, कशाला दीडशे रुपये, असे वेगळे वेगळे प्राईज होते. हो का, हे झुला बघा एवढं मोठं, बापरे खूप रिस्की आहे. मला तर मी बघूनच खुश होऊन जाते, कारण मी लहानपणी एकदा बसले होते, त्यानंतर मी कधीच बसलेलं नाही आहे. त्यानंतर एकदा बसले होते जेव्हा समर्थ खूप लहान होता त्यावेळेला, त्याच्यानंतर नाही. आणि ह्याच्यामध्ये बघा डेरिंगबाज मुली दोन एवढे बसले होते आणि पूर्ण व्हिडिओ मी त्यांचा शूट केला होता जोपर्यंत ते बसले आणि निघेपर्यंत एवढे भीत होते ते. आणि पूर्ण त्या जागेमध्ये कोणीच नव्हतं, फक्त ते दोन मुलीच बसले होते. सल्यूट आहे मला. आणि पण खूप मजा पण घेते, त्यांना बघूनच मला खूप आनंद झाला, कारण समोरचा माणूस जेव्हा भिवतो चिरकतो ना, मग आपल्याला मलाच कसं तरी एकदम हसू येत होता. खूप जोरजोरामध्ये चिरकत होते आणि खरंच ग्रेट आहे ते पोरी पण, म्हणजे एवढेसे फक्त दोनच बसले होते. तर आता इकडे हे सगळे प्रोडक्ट्स उगं बघितले मी, पण मला काही वाटत नाही की ह्या सगळे गो जे प्रोडक्ट्स आहे सगळं चांगल्या क्वालिटीचे असतात. ते काय हुडा कंपनीचे आहेत, पन्नास रुपयाला विकतात, असं कसं मग ते जे ओरिजिनल ब्रँड आहे, कंपनी आहे, ती बंदच पडून जाणार आहे. सगळं डुप्लिकेट माल आहेत हे सगळं. मी पर्सनली काहीच घेतलेलं नाही, फक्त तुम्हाला सांगायचं होतं मला. कसं आहे, जे ब्युटी प्रोडक्ट्स वगैरे असतो आपण विचार करतो की नाही चला चीप घेऊया एखादा, पण तो तुमच्या स्किनला साईड इफेक्ट करतो असं. त्याच्यामुळे ब्युटी प्रोडक्ट्समध्ये जे आपण चेहऱ्याला लावतो, जे काही वापरतो आपण, लिपस्टिकपासून, काजळपासून, फाउंडेशनपासून जे काही आहे ते गोष्टी म्हणजे कुठं ना कुठं आपल्या स्किनला डॅमेज करणारच आहेत नक्की, कारण ते ओरिजिनल प्रोडक्ट नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही ना काही मिक्स आहे म्हणून ते एवढं कमी रेटमध्ये. हां, तुम्ही एखादे कपड्याच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज तुम्ही करू शकता, मॉलमध्ये न जाता, महागडे कपडे न घेता एका लोकल दुकानामधून तुम्ही कपडे घेऊन यूज करू शकता, त्याला काय हार्म होणार नाही आपल्याला. पण जे प्रोडक्ट्स आपण यूज करतो आपल्या चेहऱ्यावरती नक्कीच काहीतरी काय होणारच आहे असं मला गॅरंटेड वाटतं, कारण ते आहेच काहीतरी, त्याच्यामुळे तर एवढं कमीमध्ये, अदरवाईज कुणाला हे होणार आहे. आता ह्या मुलांना तर दोन बॉटल घ्यायची होती, एकतर खंडीभर एवढे मोठे बॉटल पडलेले आहेत घरामध्ये, तरी पण ह्यांना बॉटल घ्यायची आहे की नाही हे चांगलं दिसणार आहे शाळेला स्कूलला घेऊन जायला. आणि ऐकणारं तर आपलं कोणीच नाही आहे. ते तीन एक ते एक झाले ना, माझं कोणीच ऐकत नाही, मग असं होऊन जातं. आणि ते प्रत्येक घराची आहे परंपरा. तर घेऊन घ्या, जाऊ दे बाबा म्हणून मग ते बॉटल तेवढं घेऊन घेतलं. एकशे तीस रुपयाला सांगितलं त्यांना, ऐंशी रुपयाला एक म्हणत होतं, पण एकशे तीस रुपयाला दोन दे म्हणलं तर देऊन टाकलं त्यांना पण. आणि आता ह्याच्या बाप्पाला दुसरं काही बाहेरचं चालत नाही, पण ते काहीतरी चना जोर म्हणून तेवढं त्यांनी खाल्ले, दुसरं काहीच नाही खाल्लेलं आहे. मुलांची हौस आता बाहेर आले मग न खाता कसं का जाणार आहे, काहीतरी खाऊनच जावं लागेल ना. मग जी आपली परंपरा आहे बाहेर जर गेलं की खाऊन घ्यायची, प्रत्येकाची परंपरा असते मला असं वाटतं. तर पाणीपुरी घेतलं, दोन प्लेट पाणीपुरीमध्ये दोघे तिघेजण खाल्लं आम्ही. आणि दाबेली हे घा ते पण खाल्लं आणि ते पण क्वालिटी तुम्हाला चेक सांगते. दहा रुपयाची दाबेली म्हणून ह्या ताई विकत होत्या बाहेर सगळीकडे, म्हणजे दहा रुपयेमध्ये दहा रुपयेमध्ये असं करून, पण काहीच टेस्ट नव्हता. म्हणजे असं दहा असं वाटत होतं की दहा रुपये पण वेस्ट झाले. आता इकडे सतरा अठरा रुपयामध्ये एक दाबेली इकडे भेटतं आमच्या जवळपास. एवढी अमेझिंग असते ना की एक खाल्लं तर मन पण भरतो आणि पोट पण भरतो, पण ह्याच्याने मनही भरलं नाही आणि पोटही भरलं नाही. वेस्ट ऑफ म्हणजे वेस्ट ऑफ मनी असतं. जे गोष्टी कमी असतात त्याच्यामध्ये काही ना काही गडबड असते.
मग चला आता घरी आलो. मुली डान्स करत होत्या गणपती.
की चप्पल ना पहिले बाथरूम लेके जाना पडे पडेगा. किती घाण झालेले चप्पल. श्रीचे चप्पल बघ,
अरे सारे चप्पल सारे लोग मिट्टी से लेकर मेरे पैरों के ऊपर रखते जा रहे हैं चप्पल के ऊपर.
ती समोरचे दादूची चप्पल बघ,
अरे रे, रहने देना हमारी चप्पल को चोरी नहीं करेगा.
देख पप्पाचे बघ, माझे तर बघ गेलो.
अरे रहने दे हमारी चप्पल को.
हे पूर्ण काचेची बॉटल आहे हे आणि ह्याला ना फक्त वरती फायबरचा पॅकिंग केलेली आहे, अदरवाईज पूर्ण काचेची बॉटल आहे ही. हे दोन बॉटल आम्ही घेतलेला आहे, एकशे तीस रुपयाला दिलेला आहे हा बॉटल, दोन बॉटल एकशे तीस रुपयाला. तर मुलांना स्कूलला वगैरे घेऊन जायला चांगली आहे, चांगली आहे म्हणून असं घेतलेली, दोन बॉटल घेतलेले. हा तेच ना, एकच झाली ना. हा हा आणि हा तो कलर वेगळा आहे फक्त दोघांसाठी. एकशे तीस रुपये इकडे, पार्किंगला दहा रुपये, एकशे चाळीस रुपये आणि पन्नास पन्नास शंभर रुपये ह्यांनी कुठे त्या खेळण्यामध्ये, हां जम्पिंग जम्पिंग जॅक त्याच्यामध्ये बसले होते, ते शंभर रुपये म्हणजे दोनशे चाळीस रुपये.
खेळायला
आणि त्यानंतर आम्ही दहा दहा रुपयाची दाबेली दिली होती, तीन दाबेली आम्ही तिघांनीच खाल्ली, दोनशे चाळीस आणि तीस दोनशे सत्तर रुपये. त्यानंतर पाणीपुरी खाल्ली आम्ही दोन प्लेट, पंधरा पंधरा तीस, पंधरा रुपये प्लेट होता, दोन प्लेट खाल्लं, तीस रुपये, दोनशे सत्तर आणि तीस तीनशे रुपये झाले. आणि त्यानंतर आम्ही काय म्हणतात हो त्याला,
भत्ता
तुम्ही जे खाल्लं होतं
चना
चना
चना चना मसाला.
चना मसाला काय चना जोर काहीतरी घेतलं होतं, ते वीस रुपयाचं एक आम्ही घेतलं होतं, वीस रुपयाचं चना जोर जे आहे ते एक घेतलं होतं.
चना मसाला चालीस आणि आम्ही
तर टोटल तीनशे वीस रुपये झालेले आहे. तर आम्ही चॅलेंज घेतला होता शंभर रुपयाचा, पण टोटल अमाऊंट जे झाली आपली तीनशे वीस रुपये झाली आहे. तर त्या तीनशे रु तीनशे वीस रुपयेमध्ये शंभर रुपयामध्ये आमचा चॅलेंज जे आहे, जे टार्गेट आहे तो कंप्लीट झाला असता. पण केव्हा की जर मुलं बॉटल घेतली नसती आणि मुलं जर त्या झिगझॅग जम्पिंग जॅगमध्ये त्या बॅगमध्ये जर बसले नसते, उड्या मारले नसते, तर उड्या मारायचे फक्त शंभर शंभर रुपये, पन्नास पन्नास शंभर रुपये टाकून आलेले, पन्नास पन्नास शंभर रुपये टाकून आलेले उड्या मारायचे फक्त, ते शंभर रुपये आणि बॉटलचे एकशे तीस रुपये, म्हणजे टोटल दोनशे तीस रुपये तर फक्त ह्यांचेच झालेले आहेत, दोनशे तीस. अदरवाईज शंभर रुपयेमध्ये आमचं चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे. कारण हे दोन्ही वस्तू आम्ही एन्जॉयमेंटसाठी केला होता, मी सांगितलंच होतं की एन्जॉयमेंटसाठी आम्ही खर्च करणार आहे. आता हे वस्तू घेतलेल्या आहेत आम्ही आणि तो पण एन्जॉयमेंटच होता, पण त्या गोष्टी जर नाही झाल्या असतं तर बरोबर शंभर रुपयेमध्ये दहा दहा रुपयाची तीन दाबेली आणि त्यानंतर वीस रुपयाचं चना जोर, त्याच्यामध्ये बी येताना परत एक घेतलं त्यांनी पार्सल, दोन म्हणजे चाळीस, चाळीस आणि ते तीस सत्तर रुपये आणि पंधरा पंधरा रुपयाची दोन पाणीपुरी म्हणजे तीस रुपये, सत्तर आणि तीस शंभर रुपयामध्ये आमचं चॅलेंज कंप्लीट झाला असता. पण ते खेळण्या खेळण्यामुळे तो तिकडे शंभर रुपये गेले एक्स्ट्रा आणि एकशे तीस रुपयाची बॉटल झाली. अदरवाईज आमचं टास्क जे आहे ते कम्प्लिटेड झालेलं आहे. असं करतात ना, असं करतात, हां असं <laughs> आमचा आमचा चॅलेंज कंप्लीट झालेला आहे.
असं करतात, असं करतात, नाहीतर असं करतात, नाहीतर असं करतात, नाहीतर असं करतात, नाहीतर असं करतात.
<laughs> बाउंड्रीवरती कंप्लीट झालेला आहे, बाउंड्रीवरती, बाउंड्रीवर.
तर ठीक आहे, एन्जॉयमेंट करायला गेलो होतो. एन्जॉयमेंट तुम्ही जर सहज गेले, मुलं वगैरे नाही आहे तर मग तर काय पन्नास शंभर रुपयामध्ये पण होऊन जातं आपलं बजेट. पण मुलं असल्यामुळे मग ते खेळण्याचे पैसे जास्त असतात. दुसरे जे व्हील्स वगैरे होते त्याच्यामध्ये तर खूप जास्त होते, शंभर शंभर रुपये एकेकाला तिकीट होतं. त्या ट्रेनमध्ये पण नव्वद रुपये एकाला तिकीट होती. म्हणजे जे मिनिमम तिकीट होता त्याच्यासाठीच होतं पन्नास रुपये. मग तसं शंभर रुपये काय पुरणार नाही आनंदनगरीमध्ये जर गेलं तर. पण तो एक जस्ट चॅलेंज म्हणून आम्ही घेतला होता, काहीतरी नवीन करण्यासाठी. तर मला असं वाटतं की चॅलेंज कंप्लीट झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. चला, असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.
जय श्रीराम, जय श्री कृष्ण.
चला, आता ऑलमोस्ट पोट भरलेलं आहे, तरी पण थोडंसं खायचं आहे आम्हाला. तर आता मी थोडीशी मॅगी बनवणार आहे, टेस्टी मॅगी बनवणार आहे. जी आपली घराची जी सुशीला असतात ना, शेवया ज्याला म्हणतो आपण, तर त्याच्याने मे मॅगी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण टमाटे वगैरे टाकणार आहे त्याच्यामध्ये, जशी रेडीमेड असते ॲक्च्युली तशीच, बाहेरची जसं आपण खातो तसं ना. तर त्यामध्ये मी आता टमाटे वगैरे चांगले टाकणार आहे. तसे मुलांना नाही आवडत पण टाकणार आहे. द्यायची आहे, आपण सगळी कटिंग करून घेतलेली आहे आणि आता आपण मस्त घरची टेस्टी अशी शेवया बनवणार आहे. तर बाहेर किती बी खा पण घरचं जेवण ना एकच नंबर असतो आपला. थोडंसं तेल टाकून घेऊ आपण.
तेल वगैरे टाकून जसं आपण नॉर्मल कांदे वगैरे लांब चिरायचे आणि त्यानंतर शिमला मिर्च, गाजर, टोमॅटो वगैरे सगळं जे रिअलमध्ये असतो मॅगीमध्ये ते सगळं टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर मॅगी मसाला टाकला ना, एक्झॅक्टली मॅगीचा टेस्ट येणार आहे. आता एवढे मसाले आहेत माझ्या घरी, तर ते मी सगळे मसाला त्याच्यामध्ये ॲड ऑन केलेला आहे. आणि हळद वगैरे टाकून, मीठ टाकून, तिखट मसाला वगैरे टाकून मस्त गरमागरम शिजवायचा आणि मस्त अशी आपली घरातली सेवई ॲज ए मॅगी म्हणून आपण एन्जॉय करू शकतो. कोथिंबीर वगैरे टाकायचं त्याच्यामध्ये आणि मॅगी मसाला वापरतो मी, एकदम टेस्टी अशी घरात.